तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केलेलं आहे. यशपाल सरवदे साहेबांना खासदार साहेब पुष्पहार अर्पण करत आहे. महाबोधी रिसर्च सेंटरचे उपाध्यक्ष अरुणभाऊ बनसोडे, सरवदे मॅडम यांनी उचललेली आहे. सर्वजण मिळून स्तंभ देऊन खासदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वजण परिवाराचं होत आहे.
झेंडा बाजूला. दगड काढा.
त्याला पाथर मार वर ये बरं का हातावर. त्याला पाथर मार वर ये बरं का हातावर.
अशोक स्तंभ घ्या, पृथ्वीराज.
तुम्ही काय
सर.
शाकू पुढे ये.
मी काय म्हणते, बोलू?
अरे अरे.
बौद्धवासी यशपालजी सरवदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आपण सर्वजण नागबोधी रिसर्च सेंटरच्या माध्यमातून इथं होणाऱ्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मला यशपालजींची ही आठवण करून द्यायची आहे की कैलासवासी बबनराजे निंबाळकर साहेबांचे आणि त्यांचे संबंध अतिशय मित्रत्वाचे आणि जवळचे होते. मी त्यांना फार कधी ऐकायचा प्रसंग मला आला नाही, पण आपल्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा व्यक्तीकडनं जेव्हा ऐकतो तेव्हा अतिशय उत्तम वक्तृत्व शैली ज्यांची होती आणि अतिशय मोजक्या शब्दात स्पष्टपणे आणि परखडपणे आपले विचार जे अगदी निर्भीडपणे मांडत होते, अशा मोजक्या वक्त्यामध्ये मला वाटतं यशपालजींचा समावेश त्या ठिकाणी होतो. निश्चितपणे त्यांना अपेक्षित असणारी या रिसर्च सेंटरला जी जी काही मदत मी असेल, आमदार कैलास पाटील साहेब असतील, आम्ही दोघंही जे स्वप्न त्यांचं होतं ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही पूर्ण ताकदीनिशी आपल्या सर्वांच्या सोबत राहू, हेही मी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पण ते इथं सांगत होते ते अगदी बरोबर आहे की माणसानं परखड असायला पाहिजे, निर्भीड असायला पाहिजे आणि जे काही खरं आहे ते अगदी तोंडावर स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे. आपण एखादं कर्तव्य पार पाडत असताना ते प्रामाणिकपणे पाडलं पाहिजे, बोलत असताना मनातून हृदयातून बोललं पाहिजे. कुणाला काय वाटेल, कुणाला कसं वाटेल हे बघण्यापेक्षा जे कुठलंही काम आहे ते प्रामाणिकपणे करणं, मनापासून करणं आणि पूर्ण 100% मेहनत त्या कामाच्या पाठीमागे लावणं. मला वाटतंय यशस्वी माणूस म्हणून जगण्यासाठी एवढ्या गोष्टीचं जरी पालन आपण त्या ठिकाणी केलं तर निश्चितपणे तितक्याच चांगल्या पद्धतीने आपल्याला आपलं जीवन व्यतीत करता येतं. आज बंदेजी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, राजकीय माणसाला खरं बोलून जमतच नाही सगळं, पण मी थोडा त्याला अपवाद आहे. जी वस्तुस्थिती आहे ती मी कायमस्वरूपी मांडत असतो, जे चूक आहे ते चूकच आहे आणि त्याच्या संदर्भात लोकसभेत असेल, बाहेर वावरताना असेल, ज्या ज्या गोष्टी चुकतात त्या गोष्टीला मात्र मी कडाडून विरोध त्या ठिकाणी करतो. आज बऱ्याचशा वेळेस जेव्हा ह्या महापुरुषांच्या आपण जयंत्या साजऱ्या करतो त्यावेळेस सुद्धा मी आवर्जून सांगत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठेंची असू द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंची असू द्या, या जयंत्या साजऱ्या करत असताना त्याला सुद्धा अतिशय विकृत स्वरूप आपण आणून ठेवले. या लोकांनी स्वतःची अख्खी हयात, अख्खं आयुष्य त्या ठिकाणी घालवलंय. त्यांचा त्याग, त्यांचं बलिदान, त्यांचं वागणं, हा सगळा त्याग कशासाठी केला होता हे आजच्या पिढीला सांगणं, तो इतिहासाची पुनरावृत्ती करून त्यांना अवलोकन करून देणं, जसे ते जगले, जसे ते वागले, त्यांच्यापैकी एखादा दुसरा गुण जरी आपण आपल्या आयुष्यात आपण स्वतः अंमलात आणू शकलो, ते आणावा, पुढच्या पिढीनं मागच्या इतिहासातून शिकावं, हा खरं तर या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यामागचा प्रमुख उद्देश आहे. दुर्दैवानं आपण बघत असाल, अक्षरशः माणसाला इथं बसलेल्या माणसाला ती साऊंडचा आवाज जर ऐकला तर असं धडकतंय. आणि मग मोठा साऊंड कुणाचा, जास्त आवाज कुठला, अशा पद्धतीने त्या जयंतीचं विवेचन होऊ शकत नाही. ह्या लोकांनी जे विचार दिले त्या विचाराचा वारसा आपण चालवणं गरजेचं आहे. आपण 2 मिनिटं जर खरंच विचार केला की खरंच ही सगळी महापुरुष जर इथं असती आणि ह्या पद्धतीने जयंती साजरी झाली जर त्यांनी बघितली असतं तर त्यांना हे पटलं असतं का? मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आजच्या पिढीनं सुद्धा करणं गरजेचं आहे आणि खास करून तरुण पिढीनं. आणि मी असं मानतो की समाजाला काय आवडतंय, काय कानाला गोड वाटतंय हे बोलण्यापेक्षा त्यांना काय आवश्यक आहे आणि काय गरजेचं आहे, मग ते कडू जरी असलं तरी तितक्याच निर्भीडपणे आपण बोलता आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. म्हणून म्हणते मी कायम ह्या मिरवणुकीच्या मी कायम विरोधातच आहे. मला काही किती टीका केली तर मी सहन करतो. बरेच तरुण पोरं म्हणतील आज तुम्ही तरुण आहात पण असं म्हाताऱ्या माणसासारखं का बोलता? म्हणलं मिरवणुकीकडून नाचल्यानं कुणाचं कल्याण झालं असलं तर दाखव मला. फार नाचला, 5 तास नाचला. आणि म्हणून ह्या पद्धतीची रिसर्च सेंटर खरंच गरज आहे. आमचे नगरसेवक मी कायम त्यांचं कायम सामाजिक कार्यात पृथ्वीराजचा कायम वाटा असतोय. मला खरंच अशा लोकांची गरज आहे. आमच्यासारख्या सुद्धा पुढाऱ्यांना काय आवश्यक आहे तेच सांगणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनंच आपण पुढे जाणं आवश्यक आहे. फारसा काही वेळ घेत नाही, कारण बऱ्याचशा वेळापासून आपण बसलेला आहात. आज आदरणीय बौद्धवासी यशपालजींना मी या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आणि निश्चितपणे त्यांना अपेक्षित असणारं, त्यांना जे जे काही स्वप्न त्यांनी बघितलंय ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं या नागबोधी रिसर्च सेंटरच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं राहू आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण मिळून सामूहिकपणे एकत्रितपणे प्रयत्न करू, एवढं वचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
आज कालकथित यशपालजी सरवदे, संस्थापक अध्यक्ष, नागबोधी रिसर्च सेंटर यांचा द्वितीय स्मृतिदिन. पिंपळदरी गडदेवदरीच्या क्षेत्रामध्ये असलेलं हे आमचं ठिकाण. सरवदे साहेबांचं शेवटचं स्वप्न होतं की या पिंपळदरीमध्ये तेरला 1968 साली सापडलेला जो स्तूप होता त्याचं पुनर्निर्माण करण्यासाठी नागबोधी रिसर्च सेंटरचा आमचा हा प्रोजेक्ट आहे. नागबोधी हा शॉर्ट फॉर्म आहे Noble and Global Buddhist Organisation for Development of Historic Ideology, याचा शॉर्ट फॉर्म नागबोधी आहे. तर या नागबोधीमध्ये आम्ही सर्व विश्वस्त मिळून भविष्यामध्ये या ठिकाणी 1968 साली तेर येथे सापडलेल्या स्तूपाचं पुनर्निर्माण करण्यासाठी आम्ही झटणार आहोत आणि या नागबोधीला पर्यटन क्षेत्राचा दर्जा मिळावा असं आजच ओमदादांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आमचे नव रक्त असलेले विश्वस्त पृथ्वीराज शिलवंत हा आमचा लढणारा सैनिक आहे. त्यांनी पण दोन शब्द बोलावे अशी मी विनंती करतो.
हां सर.
आज स्मृतिशेष यशपालजी सरवदे साहेब यांचा दुसरा स्मृतिदिन आहे. आम्ही नागबोधी रिसर्च सेंटरचे विश्वस्त म्हणून त्यांनी जे एक भव्य स्वप्न पाहिलं होतं नागबोधी रिसर्च सेंटरच्या माध्यमातून, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व विश्वस्त मंडळ आम्ही एकत्र येऊन काम करत आहोत. सर्वप्रथम मी यशपालजी सरवदे सरांना एक भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि आज जो आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये जे सामुदायिक वंदना भंते पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि याच ठिकाणी अशोक स्तंभाचं भूमिपूजन लोकसभेचे खासदार ओमदादा राजेनिंबाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि हा अशोक स्तंभाची जी काही संकल्पना आहे ती संकल्पना देखील स्मृतिशेष यशपालजी सरवदे साहेबांचीच होती. मी रमाई स्मारक आणि अशोक स्तंभाची जी काय उभारणी करत होतो त्यावेळेस त्यांना माहिती देण्यासाठी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस त्यांनीच सांगितलं होतं की एक काय 125 करा आणि हे काम सतत सतत चालू ठेवा, कुठेही काही कसली परिस्थिती आली तर त्या कामात कुठेही थांबता कामा नये आणि जे काही ऐतिहासिक काम आहे ते ऐतिहासिक कामं उभी करण्यासाठी तुम्ही झटत राहा, प्रयत्न करत राहा, प्रामाणिक प्रयत्न केल्यास कुठलंही काम थांबत नाही याचा अनुभव मला आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं होतं. आणि त्याचीच एक आठवण म्हणून आम्ही आज नागबोधी रिसर्च सेंटर येथे जवळपास 30 फूट उंचीचा अशोक स्तंभाचे भूमिपूजन आम्ही केलेलं आहे आणि लवकरच ते अशोक स्तंभ पूर्ण होऊन त्याचं अनावरण देखील लवकरात लवकर करण्यात येईल. त्या अशोक स्तंभाचं वैशिष्ट्य असं आहे की आर्य अष्टांगिक मार्गाचा जो संदेश आहे तो त्या आर्य अष्टांगिक मार्गाचा अष्टभुजा असा चबुतरा त्याचा असणार आहे त्या अशोक स्तंभाचा आणि तो त्या अष्टभुजा चबुतऱ्यावर तो अशोक स्तंभ एक दिमाखात उभा केला जाईल ही या ठिकाणी एक संकल्पना आहे आमची. तर सर्वच ज्या काही चळवळीला मदत करणारे लोक आहेत त्यांनी या कामासाठी नागबोधी रिसर्च सेंटरच्या पाठीशी उभं राहावं ही एक या ठिकाणी मी आवाहन करतो आणि पुन्हा एकदा यशपालजी सरवदे सरांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.